जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राट शिक्षक भरती संदर्भात जे काही अर्ज प्रक्रिया असेल तर ती अर्ज प्रक्रिया सध्या बघा सुरू होणार. मग त्याच्यामध्ये जे काही 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या पटसंख्या असलेल्या ज्या काही शाळा आहे, बरोबर, तर त्या ह्या संदर्भात बघा जीआर देखील सध्या निघाला होता. परंतु जे काही मध्येच आचारसंहिता सध्या बघा आल्यामुळे संपूर्ण जे काही कंत्राट शिक्षक भरती असेल 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा असेल तर त्याच्यामध्ये ठप्प झाली होती. परंतु आजच्या घडीला सध्या जी काही आचारसंहिता आहे तर ती सध्या बघा शिथिल झालेली आहे आणि जी काही भरती कंत्राटी शिक्षक भरती तर ती सध्या बघा इथंच सुरुवात होणार आहे. आणि त्या अनुषंगाने ज्या काही जाहिराती होत्या तर ते देखील मागील 1-2 जिल्हा परिषदच्या जाहिरात सध्या आल्या होत्या. तर त्या जाहिरात नेमक्या कशा होत्या तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. जी जाहिरात होती तर ती जाहिरात आता जी मागे बघा आलेली होती तर ती जिल्हा परिषद जालन्या संदर्भात होती. तर ही 9/10/2024ला सध्या बघा प्रकाशित झाली होती. तर ह्याच्यामध्ये जे जाहिरातीमध्ये बघा काय सांगितलेलं होतं तर इथं बघा प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व. तर विषय जो होता जिल्हा परिषद जालना अंतर्गत 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात D.Ed असेल, B.Ed अर्हताधारक असेल, बेरोजगार उमेदवारांची कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती करण्याबाबत आवेदनपत्र स्वीकारण्याबाबत अशा पद्धतीने सध्या बघा पत्र इश्यू करण्यात आलं होतं. आणि हे पत्र सध्या बघा अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या इश्यू होणार आहे. आणि ह्याच्या संदर्भात जो शासन निर्णय होता 23 सप्टेंबर 2024चा, तर त्या शासन निर्णयाप्रमाणे सध्या बघा कार्यवाही सध्या होणार. आणि त्या अनुषंगाने इथं जी काही आजच्या लोकमत वृत्तपत्रामध्ये बातम्या देखील आलेल्या आहे की ज्या 10च्या आत पटसंख्या असलेल्या शाळांना मिळणार नवे शिक्षक, बरोबर. तर आता ही जी बातमी आहे तर ती चंद्रपूर जिल्हा परिषद संदर्भात आहे. तर चंद्रपूर जिल्हा परिषदमध्ये 180 ज्या काही शाळा आहे तर त्या 180 शाळेमध्ये अर्ज पडताळणीची जी काही प्रक्रिया असेल तर ती सध्या बघा आता सुरू होणार आहे, बरोबर. तर 180 शाळेमध्ये या ठिकाणी जे काही 10 किंवा 10च्या 8 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहे तर तिथे एक शिक्षक म्हणजे त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने सध्या नियुक्त होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जे काही अर्ज पडताळणी असेल तर ती प्रक्रिया आता सध्या सुरू होणार अशा पद्धतीने इथं न्यूज आलेली आहे. तर सविस्तर आपण बघूया. तर इथं बघा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शालेय शिक्षण विभागाच्या वतीने जो काही शासन निर्णय जो काही काढण्यात आला होता 10 पेक्षा कमी पटसंख्या शाळेत शिक्षक नेमण्याची मंजुरी सध्या बघा देण्यात आली होती. आणि आता जिल्ह्यातील अशा शाळांना कंत्राटी शिक्षक मिळणार आहे. तात्कालीन सरकारने बघा गाव तिथे शाळा असे धोरण राबवल्याने मराठी माध्यमाच्या शाळांची संख्या वाढली, शहरालगतच्या गावामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या वाढली, परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या घटली. आता जिल्ह्यात 10 पटसंख्येच्या आतील शाळांना शिक्षक जी काही संख्या असेल तर ती सध्या बघा जवळपास 100वर इथं आहे. म्हणजे जी काही एकट्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 100च्या आसपास शाळा तिथं आहे. त्यानंतर बघा शासनाच्या मान्यतेनुसार या शाळेमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती केली जाणार असल्याची विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी बघा लाभ होणार आहे अशा पद्धतीने इथे न्यूजमध्ये सांगण्यात आलं आहे. तर एकंदरीत जे काही अर्ज असेल तर ते अर्ज बघा पंचायत समिती स्तरावर सध्या स्वीकारले जाणार आहे. मग ह्याच्यामध्ये जिल्हा पंचायत समिती स्तरावर कमी पटसंख्या शाळेच्या शिक्षक म्हणून काम करण्याचे इच्छुक उमेदवाराकडून बघा अर्ज मागवण्यात आले. हे अर्ज आता पंचायत समितीकडून जिल्हा परिषदेकडे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे शासनाच्या सूचनानुसार शिक्षक नियुक्ती केली जाणार आहे. अशा पद्धतीने इथे जी काही बातमी आहे तर ती सध्या बातमी आली आहे. तर महत्त्वाचा जो काही जीआर होता तर तो जीआर देखील दाखवतो. म्हणजे अशा पद्धतीने जे काही जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या बघा आता इथं येणार आहे. आणि एकंदरीत जे काही कर्मचारी असेल तर ते कर्मचारी आता इथे सध्या बघा कामाला देखील लागलेले आहे. अशा पद्धतीने देखील इथं सध्या सांगण्यात आलं होतं. तर ह्याच्यामध्ये जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय म्हणजे ह्या ठिकाणी बघा हा तो शासन निर्णय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या ह्या ठिकाणी बघा असलेल्या शाळेत D.Ed असेल, B.Ed असेल, अर्हता धारका बेरोजगार उमेदवारांना यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर हा महत्त्वाचा शासन निर्णय इथं बघा निर्गमित करण्यात आला होता 23 सप्टेंबर 2024चा. तर ह्या शासन निर्णयानुसार 2 ते 3 जिल्हा परिषदेंची जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा झाली होती, परंतु उर्वरित जिल्हा परिषदची सध्या झाली नाही. कारण का तर इलेक्शनचं जे काही पिरियड होता त्या अनुषंगाने. मग ह्याच्यामध्ये सध्या ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी बघा 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असेल असल्या शाळेमध्ये एक शिक्षक जो आहे तर तो कंत्राटी स्वरूपात असणार आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने प्रत्येक जे काही सर्वे असेल तर तो सर्वे सध्या बघा त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर याच्यामध्ये एकंदरीत जे काही मानधन असेल तर ते मानधन म्हणजे 15,000 रुपये प्रतिमहा सध्या बघा त्यांना मिळणार आहे. 12 ज्या रजा असेल तर ते 12 रजा सध्या इथं असणार आहे, बरोबर. तर असे जे काही लाभ असेल तर ते लाभ सध्या इथं मिळणार आहे. त्या अनुषंगाने संबंधित जो काही उमेदवार असेल बेरोजगार उमेदवार तर त्याला इथे नियुक्ती मिळणार आहे. तर जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा लवकरात लवकर इथं सध्या सुरू होईल. त्या अनुषंगाने जे काही अपडेट येईल तर ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु सध्या तरी कंत्राटी जे काही भरती असेल तर ती भरती सध्या इथं बघा होणार आहे. एकंदरीत 15,000 जे काही मानधन असेल तर ते सध्या बघा मिळणार आहे. 10 पेक्षा कमी पटसंख्या ज्या काही शाळा असेल तर ह्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जेवढ्या 10 पेक्षा कमी पटसंख्या ज्या शाळा असेल तेवढे पद सध्या बघा संबंधित जिल्हा परिषदमध्ये इथं भरली जाणार आहे. त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं शासन निर्णय देखील होता आणि तशा पद्धतीने जे काही न्यूज होत्या तर त्या न्यूज देखील सध्या बघा आलेल्या आहे. तर त्या अनुषंगाने जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी हीच महत्त्वाची बघा अपडेट होती का जे काही 10च्या 8 पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये इथे जे काही नवे शिक्षक आहेत तर ते नवे शिक्षक सध्या मिळणार आणि जी अर्ज पडताळणीची प्रक्रिया आहे तर ते सध्या बघा सुरू होणार आहे. अशा पद्धतीने न्यूज इथं आलेली आहे. तर असे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा प्रक्रिया होणार आहे. तर त्या अनुषंगाने जी अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला बघा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट जे काही अपडेट असेल तर ते अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी महत्त्वाची अपडेट होती. लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.